सध्या कोल्हापुरात पावसाची रिपरिप सुरूच आहे. त्यामुळं पंचगंगा नदीपात्राच्या पाणी पातळीत वाढ होतीये. आज सायंकाळी पंचगंगा नदीची पाणी पातळी तेहतीस फूट सहा इंचावर पोहोचली आहे. राजाराम बंधाऱ्यासह जिल्ह्यातील त्रेपन्न बंधारे पाण्याखाली गेल्यानं सध्या वाहतूक विस्कळीत झाली आहे. गेल्या चोवीस तासात पावसानं जोर धरल्यानं पाणी पातळीत सुमारे पाच पूर्णांक पाच फूट वाढ झाली आहे. तसंच धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्यानं धरणाची पाणी पातळीही वाढली आहे. त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू असल्यानं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. आज सायंकाळी राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी तेहतीस पूर्णांक सहा फुटांवर पोहोचली आहे. त्यामुळं नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यात सर्वत्र पावसाची उघडझाप सुरू असली तरी धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, ज्यामुळं नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट असून धोका पातळी बेचाळीस फूट आहे. सद्यस्थिती पाहता दिवसभर पाऊस असाच सुरू राहिल्यास आज संध्याकाळपर्यंत पंचगंगा नदी इशारा पातळी गाठण्याची शक्यता वर्तवली जाते. सततच्या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण त्रेपन्न बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यामध्ये पंचगंगा नदीवरील सर्व बंधाऱ्यांचा समावेश आहे. शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड आणि शिरोळ इथले बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. जिल्हा प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणांकडून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवलं जात असून नदीकाठच्या नागरिकांना अधिक सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.